नमस्कार.
आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर पारंपरिक गोष्टी विरुद्ध ऑडिओ बुक्स यांचं महत्त्व काय? म्हणजे एकात ऑडिओ बुक्सचे फायदे सांगितले आहेत आणि दुसरा लेख मयुरा राहणे यांच्या कामाबद्दल आहे.
हां.
मुलांच्या वाढीसाठी हे सगळं किती गरजेचं आहे आणि हे नवीन माध्यम म्हणजे ऑडिओ बुक्स ही गरज कशी पूर्ण करतंय हे बघणं.
लहानपणीच आठवतंय, म्हणजे आजी आजोबा गोष्टी सांगायचे झोपताना.
स्रोतांनुसार बघितलं तर त्याचे फायदे खूप खोलवरचे आहेत. म्हणजे शांत झोप लागणं तर होतंच.
एकाग्रता वाढते, कल्पनाशक्तीला चालना मिळते.
बघितलं तर ऑडिओ बुक्समुळे पण भाषिक विकास होतो. म्हणजे मुलांचे उच्चार स्पष्ट होतात, नवीन शब्द कानावर पडतात, शब्दसंग्रह वाढतो.
अच्छा.
आणि लक्ष देऊन ऐकण्याची सवय लागते. आणि महत्वाचं म्हणजे तर हे एक स्क्रीन फ्री मनोरंजन आणि शिक्षण आहे. म्हणजे समजा डिस्लेक्सिया असेल तर त्यांच्यासाठी तर हे खूपच उपयुक्त ठरतं. म्हणजे एका अर्थी ही आपली जी जुनी मौखिक परंपरा आहे ना गोष्ट सांगायची, तिचंच हे आधुनिक रूप आहे.
आणि आपल्या माहितीत मयुरा रहाणे यांचं उदाहरण आहे, जे हे सगळं प्रत्यक्षात कसं आणता येतं हे दाखवतं.
त्या लेखिका, अभिनेत्री आणि कथाकथनकार आहे. त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, म्हणजे ऑडिओ बुक्स किंवा यूट्यूबसारख्या माध्यमातून हे महत्वाचे विषय मुलांपर्यंत पोहोचवतात. म्हणजे बघ ना, महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवात माझ्यातल्या त्या दोघीसाठी बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालाय.
अच्छा.
मग डोला नाटक आहे, याचक नाटक आहे, तिथेही पुरस्कार आहेत, रौप्य पदक मिळालंय.
त्यांची chava ही कविता काय प्रचंड गाजली आहे.
अरे हो.
म्हणजे तिची शब्दफेक, तो आवेश ऐकताना अंगावर काटा येतो.
खरंय, अक्षरशः भारावून टाकतं ते सादरीकरण.
स्वसाधू अंतरीचा.
हो, बरोबर.
त्याचं लेखन पण त्यांचंच आहे आणि लीड रोल पण त्यांनीच केलाय.
हां, आणि तिला पण ओळख मिळाली आहे. म्हणजे अभंगपट आंतरराष्ट्रीय लघुपट स्पर्धा आणि इयर एंड आर्ट फेस्टिवलमध्ये पण ती गाजली.
हो. आणि आता एक नवीन उपक्रम पण सुरू करतायत, त्याचं खूपच इंटरेस्टिंग वाटतंय.
कोणता?
STORIES OF JIJABAI नावाची audiobook मालिका चार जुलै दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे याच आठवड्यात, दर शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता. कथाकथन, मग ते कोणत्याही रूपात असो, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे.
हो, अपरिहार्य आहे.